राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. राज्यातील गरजू व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार असून यासाठी शासनामार्फत एक समिती नियुक्त करण्यात आली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी तयार केलेल्या या समितीचे सर्वेक्षण लवकरच पूर्ण होणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अनुदान वितरणास अखेर मान्यता, यासाठी तीन शासन निर्णय प्रसिद्ध. राज्य सरकारद्वारे अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत अनुदान देण्यासाठी तीन शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आले असून त्यानुसार धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि बीड हे अकरा जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून शेतकऱ्यांना ठिबकसाठी अनुदान. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक या उपक्रमातून ठिबक सिंचनासाठी शेतकऱ्यांना ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा. एकाच कुटुंबात चक्क तिघी चौघी लाडक्या बहिणी, पत्ता होणार कट, यंत्रणाकडून कडक तपासणी सुरू. या महिलांचा होणार लाभ बंद. घरी चारचाकी वाहन असणाऱ्या महिला, आयकरदाते महिला, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला तसेच संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी, एकाच कुटुंबातील तीन लाभार्थी हे सर्व महिला अपात्र होणार आहे. महात्मा फुले योजनेमध्ये मोफत अवयव प्रत्यारोपण होणार, गरिबांचा जीव वाचणार, महाराष्ट्र शासनाने घेतला निर्णय. या योजनेनुसार गरजू असलेल्या व्यक्तीवर एक ते पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार करण्यात येणार आहे. सोयाबीनच्या दरामध्ये झाली वाढ, मात्र फायदा होतो फक्त व्यापाऱ्यांचाच. शेतकरी म्हणतात सोयाबीन संपल्यानंतर बाजारपेठेमध्ये भाव वाढले. सोयाबीनच्या दरामध्ये सहाशे रुपयांनी वाढ झाली असून सोयाबीनचे बाजारभाव आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आता शेत जमिनी मोजणी होणार जलद, अत्याधुनिक रोवर्स येणार मदतीला. यासाठी सतराशे बत्तीस कोटींचा निधी मंजूर. अधिकाऱ्यासाठी नवीन वाहने. जमीन मोजणीचे काम अतिजलद व अचूक पद्धतीने करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. लंपीबाधित गावांचा आकडा पोहोचला नऊशे पर्यंत, तर आतापर्यंत छत्तीस जनावरे दगावले. सध्या जनावरांमध्ये लंपी या संसर्गजन्य रोगाचा प्रसार झपाट्याने वाढत असून पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांना लसीकरण करण्यात येत आहे.
पंधराशे चाळीस लाडक्या बहिणींना मिळणार मोफत सिलेंडर. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अंमलबजावणी सुरू. माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना वर्षातून तीन मोफत घरगुती गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. या योजनेचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. अन्यथा ती रक्कम शासन खात्यात होणार जमा, जर लाभाचे पैसे तीन महिने बँकेत पडून राहिल्यास. याचा अर्थ असा मित्रांनो, शासनाच्या वतीने सध्या विविध योजना राबवली जात आहे. या योजनेच्या लाभाचे मिळालेले पैसे सतत तीन महिने बँकेतच पडून राहिल्यास हे पैसे परत शासनाच्या खात्यात जमा होणार. राज्यात अनेक जिल्ह्यात विजासह पावसाची शक्यता. भारतीय हवामान खात्याची माहिती. सध्या सर्वीकडे मान्सूनचा प्रवाह मंद झाला असला तरी अनेक जिल्ह्यात विजासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि बीड या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर उर्वरित जिल्ह्यामध्ये हलक्या सरीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. आयुर्मंगलम नंतर आता ऊसतोड मजुरांसाठी मिशन साथी योजना अजित पवारांच्या हस्ते होणार सुरुवात. प्रत्येक गटाला एक आरोग्य साथी महिला. या योजनेद्वारे ऊसतोड कामगारांचे सर्वेक्षण करून त्यांना ओळखपत्र देण्यात येणार आहे आणि त्यांचे नियमितपणे आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत उपचार देण्यात येणार आहे. फुंडकर फळबाग योजनेसाठी एकशे चार कोटींचे अनुदान मंजूर. राज्य सरकारद्वारे भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी एकशे चार कोटी पन्नास लाख रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले असून त्याद्वारे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे.